नंदी महाराजांचं दर्शन घेतल्यावर श्री क्षेत्र घोरवडेश्वर महादेव मंदिर दर्शनासाठी आपण आता निघूयात. भटकंती चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज मावळ तालुक्यातील श्री क्षेत्र घोरवडेश्वर देवस्थान मंदिर, महादेवाचं मंदिर आहे आणि वरती काही लेणे आपणास पाहावयास मिळतात, ते आज आम्ही पाहण्यासाठी चाललो आहोत. तर जाऊया घोरवडेश्वर देवस्थान. डोंगराचं काही अंतर चढून आल्यावर आपणाला समोर दिसतो तो भंडारा डोंगर. एक असंही म्हटलं जातं की या गोरवडेश्वराच्या पासूनच काही अंतरावर ही देहूनगरी आहे. देहूनगरी देहूनगरीवरून जगद्गुरू तुकाराम महाराज त्यांच्या टाळकऱ्यांसोबत ह्याच घोरवडेश्वर डोंगरावर मी म्हणजे कीर्तनासाठी, भजनासाठी, नामस्मरण करण्यासाठी येत असत. त्याचबरोबर येथे घोरवडेश्वर, भंडारा डोंगर आणि भामचंद्र डोंगर या तीन ठिकाणी आपल्या टाळकऱ्यांसोबत जगद्गुरू तुकाराम महाराज भजनासाठी येत असत. त्यापैकीच हा एक डोंगर म्हणजे गोरवडेश्वराचा डोंगर. आणि त्याचबरोबर जगद्गुरू तुकाराम महाराजांचं पाय देखील ह्याच घोरवडेश्वर डोंगरावर लागले आहेत. डोंगराच्या अगदी आपण आता मधोमध उभे आहोत. जे डोंगराच्या दोन्ही डोंगराच्या मध्ये दिसते तिथे आपल्याला जायचे आहे. तिथेच काही वाट चालून गेल्यावर महादेवाचं मंदिर दिसतं आणि डोंगराच्या आत्ता जे समोरचा भाग दिसतोय तो तळेगाव नगरी आणि हा जो मोकळा परिसर दिसतोय तो आहे डी आर डी डेपो. घोरवडेश्वर डोंगर हे पांडवकालीन असून तेथील शिवलिंग हे पांडवकालीन आहे आणि पांडव का पाच पांडवांचा वास्तव्य देखील ह्याच घोरवडेश्वर डोंगरावर झालेला आहे. कारण आपण वरती गेल्यावर पाहू शकता तिथे आपल्याला काही लेण्या आढळतील.
आता डोंगराच्या आपण तिसऱ्या टप्प्याला आलोय. अगदी शेवटच्या टप्प्याला म्हणलं तरी चालेल. ह्या अशा पायऱ्या आहेत, जरा थोडीशी वाट अवघड आहे. अगदी वरच्या टप्प्याला आहे आपण आता. मंदिराच्या अगदी आता आपण वरच्या टोकाला आहोत. समोर दिसतोय ते मंदिराचं गेट.
हम्म.
डोंगर माथ्यावर आल्यावर आपण आता आपण समोर जे दिसतंय ते महादेवाचं मंदिर. आता आपण महादेवाच्या मंदिराच्या दर्शनाकडे जात आहोत. चला तर मग जाऊया महादेवाचं दर्शन घेण्यासाठी, श्री घोरवडेश्वराचं दर्शन घेण्यासाठी. मुख्य मंदिर प्रवेशद्वाराकडे आपण जात आहोत. सुरक्षेच्या अभावाखातीर येथे रेलिंगची कामं केलेली आहेत. या साईडला जो भाग दिसतोय तो शिरगाव पवन मावळचा हा खोरा आहे. महादेवाच्या मंदिराकडे आता आपण जात आहोत. जागोजागी काही लेण्या कोरलेल्या आहेत, पूर्ण पाषाणामध्ये कोरलेल्या या लेण्या आहेत. आणि आपल्याला इथं पाण्याचे टाके सुद्धा खोदलेले दिसतील. पूर्ण पाषाणामध्ये पाण्याचे टाके खोदलेत, त्यातली ही एक पहिली टाकी. डोंगर माथा चढून आल्यावर आपण काही अंतरावरच घोरवडेश्वराचं मंदिर दिसतं. ते हे घोरवडेश्वराचं मंदिर जे पुरातत्व खात पुरातत्व खात्याच्या आधिपत्याखाली येतं.
थोडं थो थोडं मागं जा ना माग.
हे मंदिर पांडव पांडवकालीन असून याला पांडवकालीन इतिहास आहे. तर चला तर आपण जाऊया महादेवाचं दर्शन घ्यायला. हर हर महादेव शिवशंभो, हर हर महादेव शिवशंभो, हर हर महादेव.
आतमध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला पाषाणावरती काही यादवकालीन किंवा पांडवकालीन पाषाणावर कोरलेले हे अक्षरं दिसतात. बहुतेक याला पांडवकालीन किंवा बुद्धकालीन अक्षरं असू शकतात. पूर्ण पाषाणामध्ये कोरलेले हे मंदिर असून काही काळ येथे पाच पांडवांचा निवास होता असेही इतिहासकारांचं म्हणणं आहे. मेन गाभाऱ्याच्या आपण शिवलिंगापाशी आहोत. शंभो हर हर महादेव. पूर्ण मंदिर हे पाषाणामध्ये कोरलेलं आहे, पाहू शकता. अद्भुत कला म्हणायची त्या टायमाची, कसं कोरलं असन. चारी बाजूला चौकोनी आकार, मधोमध शिवलिंग. शेजारीच एक गणेशाची मूर्ती आहे, त्याला लागून महादेवाचं शिवलिंग आहे. वरती शेषनाग आहे, पाहू शकतो आपण. श्री क्षेत्र घोरवडेश्वर महादेव मंदिर, घोरवडेश्वर, तळेगाव दाभाडे. शिवमंदिराचा गाभारा हा चौकोनी आकाराचा असून याला पाषाणामध्ये पूर्ण कोरलं आहे, पाहू शकता. आणि त्याच्या मधोमध शिवलिंगाची स्थापना केली आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता घोरवडेश्वराचं घोरवडेश्वर देवस्थान, शिवशंभो शिवलिंग आपल्याला मधोमध दिसतंय. अगदी चारी बाजूने कोरून, पाषाणाला अगदी कोरून मध्ये शिवलिंगाची स्थापना केली आहे. त्या टायमाला गाभाऱ्यामध्ये मंदिरात प्रवेश करायच्या अगदी पहिल्या गाभाऱ्यात म्हणजे मंदिराच्या बाहेरील भागात ह्या जागोजागी त्यांनी खोल्या काढल्या आहेत असंच म्हणावं लागेल. त्या देखील कोरीव कामामध्ये कोरलेल्या दगडी पाषाणामध्ये कोरून हे काम केलंय. ह्या छोट्या छोट्या खोल्या आपण पाहू शकता.
मंदिराच्या बाहेर आल्यावर आपणास एक पाण्याचे टाके दिसते किंवा त्याला कुंड म्हणता येईल, पाण्याचे कुंड व दगडाच्या पाषाणामध्ये कोरलेल्या ह्या दोन खोल्या. आता सध्या एक खोली बंद करण्यात आली आहे. छोट्या छोट्या गुफा इथं खोदलेल्या आहेत आणि अगदी माझ्या वरच्या हाताला म्हणजे खोलीच्या शेजारीच एक शिलालेख आहे, जो मी मगाशी मंदिराच्या आतला पण शिलालेख दाखवला. हा बहुतेक पांडवकालीन, ह्याला बुद्ध लेणी म्हणता येणार नाही. काही लोक ह्याला लेन बुद्ध लेणीचा स्वरूप देतात, पण हे बुद्ध लेणी नाहीये. पांडवांनी इथं वास्तव्य केलेलं आहे. पांडवांनी त्या टायमाला बहुतेक शिलालेख लिहिलाही असेल. पूर्ण पाषाणामध्ये कोरलेलं हे जिवंत वास्तुकलेचं जिवंत उदाहरण आहे. मंदिरापासून काही अंतरावर आल्यावर आपणास अजून एक वास्तू दिसते. पूर्ण पाषाणामध्ये खोदकाम करून केलेली अजून एक खोली आपणास पाहावयास भेटते. बहुतेक त्या टायमाला लोकांना राहण्यासाठी व बसण्यासाठी ही व्यवस्था किंवा खोली काढली असावी. पूर्ण पाषाणामध्ये कोरलं आहे, पाहू शकतो. आणि समोर ही पूर्ण शिरगावचा हा परिसर आहे, पूर्ण दरी आहे. अगदी मंदिराच्या अं-, काही अंतरावर पाहू शकतो कसं दगडाला छेदून त्यांनी कोरीव काम पाषाणाला कोरून ह्या खोल्या काढल्यात. पूर्ण पाषाणाला कोरलं गेलंय, बघू शकता. आणि त्यालाच लागून असलेलं एक पाण्याचं टाकं, इथं देखील आपल्याला पाण्याचे टाके पाहावयास मिळतात. शिवरात्रीच्या दिवशी येथे तालुक्यातील जास्त प्रमाणात लोक इथं दर्शनासाठी येतात.
पूर्ण पाषाणामध्ये कोरलेलं आहे. ही सुद्धा एक लेणी आहे. आतमध्ये जगद्गुरु तुकाराम महाराजांचं मूर्ती आहे. त्याचबरोबर विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे. पाषाणामध्ये कोरलेली हे एक खोली आणि निवासस्थान म्हणलं तरी चालेल आणि आतमध्ये त्याला मंदिराचं स्वरूप दिलंय.
असे म्हटले जाते की जगद्गुरू तुकाराम महाराज व त्यांचे टाळकरी या घोरवडेश्वर डोंगरावर भजनासाठी व नामस्मरणासाठी येत असत. श्री संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज यांचे पाय देखील ह्याच घोरवडेश्वर डोंगराला लागल्यामुळे येथे वारकरी संप्रदायातील भाविक येथे येऊन नामस्मरण करतात.
घोरवडेश्वर महादेव मंदिर भटकंती चॅनल मार्फत आपण येथे आपणास दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. तळेगाव दाभाडे मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे व भेगडेवाडी स्टेशनपासून अगदी दोन किलोमीटर अंतरावर तसेच मुंबई पुणे हायवेला लागूनच घोरवडेश्वराचं हे मंदिर आहे. त्याचबरोबर ह्या मंदिराला पांडवकालीन इतिहास असून ह्या मंदिरावर मंदिरामध्ये बरेच तालुक्यातील व इतर जि जिल्ह्यातील भाविक दर्शनासाठी येतात. त्याचबरोबर ह्या डोंगरावर काही आपणास लेण्या देखील पाहावयास मिळतात व काही शिलालेख देखील पाहावयास मिळतात. तो आम्ही ह्या व्हिडिओमध्ये आपणास दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर हा व्हिडिओ जर आपणास आवडला तर ह्याला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आमचं काही चुकलं असेल तर आपल्या प्रति प्रतिक्रिया आम्हास जरूर कळवा. बोला श्री घोरवडेश्वर महादेव महाराज की शिवशंभो हर हर महादेव. जगद्गुरु तुकाराम बुवा महाराज की जय. शिवशंभो हर हर महादेव.